तू गुराखीच असता तू वेड्या, काढील असता शेण. गुराखीच असता तू वेड्या, काढील असता शेण. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन. पण त्या भीमरायांच्यामुळे आला तुझ्या खिशाला पेन. तू शेणाची वायली असती पाटी, गुर हाकायला हातात असती काठी. तू शेणाची वायली असती पाटी, गुर हाकायला हातात असती काठी. कुण्या शेत्यानं दिली असती दमदाटी, शिळपाक तुझ्या वाढील असतं ताटी. शिळपाक तुझ्या वाढील असतं ताटी. कोंडी तुझी र केलीच असती रूढीच्या परंपरेनं. कोंडी तुझी रे केलीच असती रूढीच्या परंपरेनं. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन. गावकुसाच्या बाहेर तुझी ती वस्ती, कुठची सुविधा तुझ्याकडे ते नसती. गावकुसाच्या बाहेर तुझी ती वस्ती, कुठची सुविधा र तुझ्याकडे ते नसती. रोज अपमान आणि तुझी नालस्ती, रोज अपमान आणि तुझी नालस्ती. किती भयानक तुझी अवस्था असती, किती भयानक तुझी अवस्था असती. सुख समाधान, सुख समाधान मुळीच नसतं जीवा ह्या, नसतं चैन र. पण भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. आज माणसात उभा आहेस तू थाट, भीमराया परी घालून हा कोट. आज माणसात उभा आहेस तू ताट, भीमरायांच्या परी घालून हाय कोट. चार लोकात नाव तुझं र मोठ, चार लोकात नाव तुझं र मोठ. कोणी म्हणती साहेब तुला र, म्हणती शेठ.
कोणी म्हणती साहेब तुला र म्हणती शेठ. विसरू नको कधीच तू वेड्या, कुणाची आहे देण र. विसरू नको कधीच तू वेड्या, कोणाची आहे देण र. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. आज मिरवतूस आहेस रुबाबात, ताजमहालामधी बसून आहेस खात. आज मिरवतूस आहेस रुबाबात, ताजमहालामधी बसून आहेस खात. घरमाडी आहे तुझ्या दारात, घरमाडी गाडी आहे तुझ्या दारात. झोपतू आहेस तू गाडीवर आरामात, झोपतो आहेस तू गाडीवर आरामात. सुधाकरा आज काळजी नाही, जीवन जगतो मजेर. सुधाकरा आज काळजी नाही, जीवन जगतो मजेनर. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. गुराखीच असता तू वेड्या, काढीला असता शेण र. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. पण त्या भीमरायांच्यामुळं आला तुझ्या खिशाला पेन र. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.